गुणगान तुझे ओठांवर राहू दे.
हिंगोलीचा राजा म्हणून विघ्नहर्ता चिंतामणी गणपती प्रख्यात आहे. फक्त जिल्ह्यातच नाही तर बाहेर जिल्ह्यांमध्ये राज्यभर प्रसिद्ध असलेले विघ्नहर्ता चिंतामणी गणपती यांच्या दर्शनासाठी लाखो भाविक नागपूर, यवतमाळ, वाशिम, परभणी, अंबेजोगाई, बीड, कर्नाटक, हैदराबाद, निजामाबाद या ठिकाणाहून दर्शनासाठी काल रात्रीपासूनच रांगेमध्ये लागलेले असतात. या भाविक भक्तांच्या मनोकामना पूर्ण होण्यासाठी तब्बल 1.5 लाख मोदकांचा वाटप या भक्तांना होतो. यामध्ये भोळे भाविक भक्त आपल्या मनशा घेऊन येथे येतात आणि विघ्नहर्त्याला आपल्या मनाची इच्छा पूर्ण होऊ दे हे असे साकडे घालतात. यासोबतच बाहेरगावातून, बाहेर जिल्ह्यातून आलेल्या भाविक भक्तांसाठी ठिकठिकाणी शहरातील दानशूर लोक फराळाची व अन्नाची व्यवस्था करतात. यासोबतच भाविक भक्तांच्या खाण्यापिण्याची सुद्धा व्यवस्था अनेक ठिकाणी फळ, साबुदाणा खिचडी अशा स्टॉल लावून केले जाते. दूर दूर मानता पोहोचलेल्या विघ्नहर्ता चिंतामणी गणपतीच्या व्यवस्थेमध्ये स्वयंसेवक तसेच हिंगोली पोलीस प्रशासन हे अचूक बंदोबस्त असतात. मराठीसाठी हिंगोली जिल्हा प्रतिनिधी पल्लवी अटल.